Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
दिनांक 6 रविवार रोजी आषाढी एकादशी निमित्त शहरातील केशवराज बाबासाहेब विद्यालयातील बाल वारकरी यांच्या ज्ञानदिंडीचे स्वागत छत्रपती शिवाजीनगर मित्रमंडळाच्या वतीने फटाक्यांची आतिषबाजी व पुष्पवृष्टीने करण्यात आले. प्रशांतसिंह ठाकूर यांनी मागील 19 वर्षापासून परंपरा जपत असून नागरिकांना या बाल वारकरी यांच्या दिंडीचे स्वागत करण्यास लाभत आहे. विठ्ठल नामाच्या जयघोषात छत्रपती शिवाजी नगरात आनंदी वातावरणात केशवराज बाबासाहेब विद्यालयाचे माध्यमिक विभाग मुख्याध्यापक सिद्धार्थ एडके व प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक संजय धारासुलकर व सेवानिवृत्त मुख्याध्यापक बालासाहेब हळणे यांचे शाल हार घालून प्रशांतसिंह ठाकूर, सुनील गायकवाड, रमेश दौड यांनी स्वागत केले. याप्रसंगी विठ्ठल भैया ठाकूर, गुलाबराव गायकवाड, महादू बांगर, कल्याणराव चव्हाण, भागीरथ यादव, आकाश चित्ते, नंदुभाऊ सुरवसे, कैलास उघडे, ज्ञानेश्वर टाके, गणेश दौड, मनोज कुमार जयस्वाल, रामेश्वर राखुंडे, शुकाचार्य शिंदे, रामा चिकणे, अश्विन चव्हाण, ईश्वर अर्जुने, रवी वाकोडीकर, आकाश खरात, अमोल बुरकुले, संदीप केसापुरे, रामा जाधव, सतीश अवसलमोर, लखन हिवाळे, शंकर पवार व इतर समस्त छत्रपती शिवाजीनगर मधील मित्रगण उपस्थित होते. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष शिंदे, लातूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.